प्रेमळ भक्तांनो, असेच मामांचे प्रेरणादायी आणि देवी संदेश सर्वात आधी मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा व हा संदेश प्रत्येकांकडे शेअर करून या संदेशाला एक लाईक नक्कीच करा. आजची मामांकडे ही प्रार्थना तुम्ही नक्कीच करा. हे गुरु माऊली, आमचे जीवन तुम्ही चालवत असता, समस्या तुम्हीच आम्हाला देत असता, त्यातून तुम्हीच आम्हाला शिकवत असतात, आमचा विकास देखील तुम्हीही करताव आणि तुम्हीच प्रत्येक समस्या आमच्या दूर नक्कीच करत असताव. हे गुरुमाऊली, तुमच्या या कृपेसाठी अनंत कोटी धन्यवाद. असेच आम्हा बालकांवर प्रेम करा आणि तुमच्या चरणाजवळ आम्हाला नेहमी ठेवा, कारण तुम्ही सोडून आम्हाला दुसरे कोणीच नाही. ही प्रार्थना तुम्ही नक्कीच भगवंतांकडे नक्कीच करा. प्रेमळ भक्तांनो, आजचा बाळूमामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुमच्याकडे जितका वेळ आहे तुम्ही तितका वेळ देऊन हा संदेश नक्कीच ऐका. प्रारब्ध म्हणजे नशीब किंवा भाग्य असा याचा अर्थ होत नसतो. आपल्या वागण्या बोलण्यातून आणि कृतीतूनच आपण आपले प्रारब्ध खरोखर घडवत असतो. कर्म हे सर्वश्रेष्ठ असते. आपले कर्म जर चांगले असतील तर प्रारब्ध निश्चितच चांगला प्रत्यक्ष होत असतो. हेच खरं आहे. प्रारब्ध जर तुम्हाला चांगला करायचा असेल तर तुम्ही तुमचे कर्म चांगले करा. नक्कीच तुमच्या जीवनात कोणत्याही पद्धतीची जरी समस्या आली तर प्रत्येक समस्याचा तुम्ही एका क्षणामध्ये नक्कीच सामना करू शकाल. घरातील निर्णय जोपर्यंत मोठ्यांच्या सल्ल्याने घेतले जात असतात तोपर्यंत ते घर शाबूत राहते. पण जेव्हा सगळेच स्वतःला मोठे समजू लागत असतात तेव्हा मात्र तर ते घर कोणाच्याच काबू राहत नसते. या गोष्टीसाठी तुम्ही विचार करा. मिठाच्या बरणीला कधीच मुंग्या लागत नसतात, पण साखरेचा एक कण जरी तिथे असला तरी मुंग्या भरभरून तिथे येतात. माणसाचंही अगदी असंच असतं. गोडवा जर तुमच्या जिभेवर असेल तर सारेच धावून येतील, पण मिठासारखा खारटपणा असेल तर कोणीच तुमच्याजवळ येणार नाही. ज्याची वाणी गोड त्याचं आयुष्य गोड असतं. हीच अगदी खरी गोष्ट आहे. भावना कळायला मन लागत असतं, वेदना कळायला जाणीव लागत असते, भगवंत कळायला श्रद्धा लागते, माणूस कळायला माणुसकी लागते, चांगलं जगायला प्रत्यक्ष सुंदर विचार लागत असतात आणि भरभरून जगायला पैसा लागत नसतो तर भगवंतांचा आशीर्वाद प्रत्यक्ष लागत असतो. कारण लक्षात ठेवा, रडणारा तर बंगल्यातही रडतो आणि हसणारा झोपडीतही हसत असतो. कारण बंगल्यामध्ये राहणाऱ्याच्या डोक्यावरती भगवंतांचा आशीर्वाद नसतो, म्हणून तो समाधानी कधीच नसतो.
आणि जो झोपडीत असतो त्याच्या मात्र प्रत्यक्ष पाठीशी भगवंतांचा आशीर्वाद असतो. म्हणून स्थिती आणि परिस्थिती कितीही खराब झाली तर स्वतः भगवंत त्याला सावरत असतात. हीच खरी खासियत आहे. म्हणून तुम्ही विश्वास ठेवा, जेव्हा भगवंत आपल्याला देतील तेव्हा सर्वात चांगल्या गोष्टी, अत्यंत महागडी, न परवडणारी, खऱ्या अर्थाने ज्याची हानी भरून येत नाही अशी गोष्ट किती उरली आहे याचा हिशोब नसताना आपण जी वारेमाप उधळत असतो ते म्हणजे आयुष्य असतं. किती संकटे जरी आली तरी खचू नको प्रेमळ भक्ता. ज्या ज्या गोष्टी तुला हव्या आहेत नक्कीच त्या गोष्टी आम्ही देत नसतो, तर जी गोष्ट तुझ्यासाठी योग्य असेल नक्कीच तीच गोष्ट आम्ही तुला देऊ. फक्त तू निस्वार्थ मनाने आमची भक्ती नक्कीच कर. परखड माणसाचं जगणं अवघड असतं, कारण सत्य अजूनही जगाला टोचत असतं. हीच खरी स्थिती आहे आणि स्थिती आणि संपत्ती एखाद्यास तात्पुरते महान बनवते, पण नैतिकता आणि माणुसकी माणसाला नेहमी आदर्श बनवते आणि सर्वश्रेष्ठ बनवत असते. लॉटरी फक्त पैशांची नसते, तर जीवनात चांगल्या माणसांची साथ मिळणे हे सुद्धा एक लॉटरीच असते. वाईट आठवणी त्या गंजलेल्या कुलप्यासारख्या असतात, ज्याला चावीने उघडता नक्की उघडण्यात अर्थ नसतो, त्याला मात्र तोडावे लागते. हीच खरी गोष्ट आहे. नक्कीच पाण्याच्या प्रवाहात येणाऱ्या दगडाला गुळगुळीतपणा आणावा की धारदारपणा हे तो दगड कुठे कधी आणि कसा प्रवाहात सापडला यावर जास्त अवलंबून असते. तसंच काहीसा प्रवास आपला देखील असतो, हे ह्या नक्कीच प्रत्येक गोष्टी आपल्याला देखील लक्षात ठेवायचे. मित्रांनो, सवलत घेण्याची लत म्हणजे स्वतःचीच फसगत असते, हे देखील खरे. कृतज्ञ आणि कृतघ्न दोन्ही शब्दांची उत्पत्ती सारखीच, पण एकास यज्ञ करावा लागतो, हीच गोष्ट प्रत्यक्ष खरे. नक्कीच मित्रांनो, आरसासुद्धा लबाड आणि मन कवडा आहे. मनातल्या विचारानुसार प्रतिबिंब तो बदलत असतो. नक्कीच मित्रांनो, किती जास्त संकटे आली तरी तुम्ही भगवंतांच्या नामात राहा, भगवंतांचे नेहमी नामस्मरण करा. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट नक्कीच आहे. माणसाला काही ना काही छंद हवा, स्वप्न हवीत पुरी होणारी किंवा नक्की कायम अपुरी राहणारी, त्यातूनच तो स्वतःला नक्की हरवायला शिकत असतो, सापडायला देखील शिकत असतो. हीच खरी नक्कीच गोष्ट आहे. भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, कधीही काळजी करू नको, कधीही प्रत्येक काळी विचार करू नको. विचार करण्यापेक्षा तू नेहमी आमच्यावरती विश्वास ठेव, हेच तुझ्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट नक्कीच आहे. सुख आहे सगळ्यांजवळ, पण ते अनुभवायला वेळ कोणाकडे नसते. सगळ्यांची नावे मोबाईलमध्ये साठवलेली तर आहेत, पण चार शब्द बोलायलाच वेळ नाही. इतरांकडे सोडा, पण स्वतःकडे बघायलाही कोणाला वेळ नाही. जगण्यासाठी चाललेल्या धावपळीत जगालाच आज वेळ नाही, ही मात्र गोष्ट चिंताजनक आहे. म्हणून लक्षात घ्या, आयुष्याचा जोही क्षण तुमचा आत्ता सध्याचा शिल्लक आहे तो क्षण आनंदाने जगा आणि भक्ती मार्गाने जगा. नक्कीच तुम्ही तुमच्या जीवनात भरपूर काही त्या काळात शिकून जाल, हीच खरी गोष्ट आहे. नक्कीच पैशाच्या नुकसानीपेक्षा वेळेचं नुकसान नेहमीच मोठे असते, हे आयुष्यभर लक्षात ठेवावे. कारण पैशाची भरपाई आयुष्यात कधी ना कधी होऊ शकते, पण वेळेची भरपाई कधीच होऊ शकत नाही. ही गोष्ट मात्र अटळ सत्य नक्कीच आहे. आपल्याला सतत अपयश व नुकसानच होत असेल तर आपले कर्म पुन्हा तपासा. त्यात काही चुकीचे जर तुम्ही करत असाल तर त्यात नक्कीच सुधारणा करा आणि सुधारणा करायचीच असेल तर आयुष्यभर अपयश सहन करण्याची तुम्ही तयारी ठेवा, मग काही अडचण तुम्हाला होणार नाही. मित्रांनो, नक्कीच प्रत्येकाला लक्षात ठेवायचं आहे की जीवनामध्ये कितीही जास्त संकटे जरी आली, जर प्रत्यक्ष आपल्यावरती भगवंतांची कृपा असेल तर नक्कीच किती संकटे जरी आली तर आपण प्रत्येक संकटांचा सामना नक्कीच करू शकतो. आणि भगवंतांची कृपा त्याच्यावरच असते जो नेहमी निस्वार्थ मनाने भगवंतांची नक्कीच भक्ती करतो. नक्कीच प्रत्येकाला भगवंतांवरती विश्वास नक्कीच ठेवायचे. दूर दूर ध्येय दूर आहे म्हणून रस्ता सोडू नको. स्वप्न मनात धरलेलं कधीच प्रेमळ भक्ता तू मोडू नको. पावलोपावली येतील कठीण प्रसंग, फक्त ध्येय पूर्ण होईपर्यंत हार मानू नको. आम्ही नेहमी तुझ्या नक्की सोबत आहो. वैचारिक शब्दाचा ऱ्हास झाला की अहंकारी वृत्तीचा जन्म होतो आणि अहंकारी वृत्तीचा जर जन्म झाला की मग मात्र विकलांग बुद्धीचा 101% उगम होतो, हे मात्र नक्की खरे. म्हणून लक्षात घ्या, तुम्ही जे काही शब्द नक्कीच बोलत असता ते विचारपूर्वक बोला, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. काही माणसं स्वप्नात रंगत असतात, काही वास्तवांशी सामना करतात, पण यशस्वी तेच ठरत असतात जे प्रयत्न आणि हिमतीने स्वप्नांना सत्यात उतरवत असतात. जेव्हा आपण दुसऱ्याविषयी कृतज्ञ राहत असतो तेव्हा आपला अहंकार कमी कमी होत जात असतो, हे मात्र खरे. वेदनांच्या ओझ्यासकट ज्याला खळखळून हसता येतं ना, त्याच्यासारखा जादूगर जगात दुसरा कोणीच नसतो. किती जास्त वेदना जरी असल्या तरी त्या वेदना आपलं आयुष्य कधी संपवत नसतात. या प्रत्येक गोष्टी तुम्ही नक्कीच लक्षात आणि नेहमी प्रत्यक्ष विश्वास ठेवा, तुमच्यासाठी चांगली आहे. नक्कीच स्वभावाचा अंदाज घ्यायचाच झाला तर तो नक्की साध्या चपला काढण्याच्या पद्धतीवरून सुद्धा घेता येतो. ही गोष्ट अगदी खरी आहे आणि सत्य आहे. माणूस भगवंतांकडून लाखो करोडोंची अपेक्षा ठेवून प्रत्यक्ष असतो, पण जेव्हा तो मंदिरात जातो तेव्हा खिशात मात्र चिल्लर प्रत्येक वेळी शोधत असतो. ही गोष्ट अगदी खरी आहे आणि सत्य आहे. मित्रांनो, नक्कीच तुम्हाला ही देखील गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवायची आहे की भगवंतांकडे जेव्हा आपली पाठ असते, आपण तेव्हा जसे वागत असतो तेव्हाच खरोखर आपल्याला भगवंत पाहत असतात. म्हणून तुम्ही चांगलेच कर्म करा, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. पेशंटला भेटायला आलेले लोक फक्त 5-10 मिनिट सिरियस राहत असतात, नंतर चहा पाणी नाश्ता आणि फालतू गप्पा करण्यात मग्न होतात. म्हणून लक्षात घ्या, कधीच आपलं कोणीच नाही. या गोष्टी तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायच्या आहे. हे तुम्हाला तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. एकदा जरी तुम्हाला आम्हाला जेवायला बोलवायचं, कोणकोणाला नक्की जेवायला प्रत्यक्ष बोलवणार हे शेवटपर्यंत कळत नाही. ही मात्र खरी गोष्ट आहे. एक सुंदर विचार, नक्की कोणी विचारलं आयुष्यात काय गेलं आणि काय मिळालं, तुम्ही सरळ सांगा की जे गेलं ते माझं कधीच नव्हतं, जे मिळालं ते भगवंतांनी माझ्यासाठी ठेवलं होतं. माझं आणि भगवंतांचं एक सुंदर नातं आहे, जिथे मी जास्त मागत नाही व भगवंत मला कधीच कमी पडू देत नाही. हीच गोष्ट तुम्ही ठामपणे सांगा. नक्कीच जे तुमच्या नशिबात नसतं नि प्रयत्न करूनही मिळत नाही, कदाचित नक्कीच तेच तुमच्यासाठी प्रत्यक्ष भगवंतांनी ठेवलं नसून तुमच्यासाठी काहीतरी अद्भुत योजना भगवंतांनी नक्कीच करून ठेवलेली असेल. म्हणून तुम्ही यावरती विश्वास ठेवा. पाण्याचा एक थेंब तव्यावर पडला तर त्याचं अस्तित्व संपून जातं. तोच कमळाच्या पानावर पडला तर तो मोत्यासारखा चमकतो आणि शिंपल्यात पडला तर तो मोतीच होऊन जातो. थेंब एकच असतो, फरक आणि फक्त आणि फक्त सहवासाचा असतो. ही गोष्ट अगदी खरी आहे आणि सत्य नक्कीच आहे. आपण अशा ठिकाणी पोहोचलो पाहिजे जिथे आपण पैशासाठी काम न करता आपल्या आनंदासाठी काम केलं पाहिजे. कारण लक्षात घ्या, जर तुम्ही प्रत्येक काम आनंदाने केलो तर तुम्ही करत असलेले प्रत्येक काम नक्कीच एका क्षणामध्ये छान करू शकाल. जर तुमच्या मनातच नसेल काम करायचं तर कोणतेही काम जरी तुम्ही केलं तर त्या आनंदाने तुम्हाला कधीच करता येणार नाही. हीच अटळ आणि सत्य गोष्ट आहे. काही माणसांना काही क्षणातच मनाला खूप प्रत्यक्ष आवडत असतात, आपली होऊन जातात, तर काही किती सहवासात राहिली तरी त्यांची आतून ओढ कधीच नसते. हे मात्र खरे. मोह रडवतो माणसाला, प्रेम तर एकटेपणातही नक्की रमवत असतं. हे देखील प्रत्येकाला लक्षात ठेवायचे. सध्या विश्वासाची प्रत्यक्ष जागा स्क्रीनशॉटने घेतलेली आहे. मित्रांनो, प्रत्येकाला लक्षात ठेवायचे, जर आपण संयम ठेवला तर आपले प्रत्येक चांगले काम होते. गोड बोलले तर ओळख होते, आदर केला तर आपले नाम होते. या तीन गोष्टी लक्षात नक्कीच तुम्हाला ठेवायचे. आणि एक गोष्ट नेहमी व्याजासकट परत करायची असते, ती म्हणजे नक्कीच एखाद्याने आपल्याला दिलेला आनंद प्रत्यक्ष आपण ही गोष्ट जर व्याजासहित नक्कीच प्रत्यक्ष वसूल केली तर आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. आणि त्यापेक्षा चांगली गोष्ट जर तुम्ही इतरांना प्रत्यक्ष आनंद द्याल तर तो आनंद तुम्हाला भगवंत नक्कीच देतील, हे देखील खरे. आपण सगळे एकमेकांशी काहीच नाही, हेच नात्याचे सौंदर्य नक्कीच आहे. नक्कीच मित्रांनो, आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्ही तुमचा इतका वेळ दिला असेल तर आम्ही तुमचे आभार मानतो. नक्कीच विश्वास ठेवा, जे काही भगवंत आपल्याला देतील ते सर्वात उत्तम आणि सर्वश्रेष्ठ देतील. यावरती जर तुमचा विश्वास असला तर नक्कीच भगवंत तुम्हाला सर्वात चांगल्या आणि सर्वात उत्तम गोष्टी नक्कीच देऊन टाकतील. कोणत्याही संघर्षात शत्रूचे सैन्य मोजण्यापेक्षा तुम्ही तुमच्यातील फितर ओळखा. पुढचा संघर्ष नक्कीच तुमच्यासाठी सोपा होईल. बाळूमामा सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, घाबरू नको, चिंताही करू नको, फक्त विश्वास ठेव आमच्यावरती. प्रत्यक्ष आम्ही जे काही तुला देईल ते सर्वश्रेष्ठ आणि सर्वात चांगल्या गोष्टी देईल. फक्त निस्वार्थ मनाने मात्र तू आमचे नाम घे, चांगले कर्म कर, नक्कीच तुझे जीवन असे आम्ही बनवून टाकू ज्याची तू तुझ्या पूर्ण आयुष्यात कधी कल्पनाही केली नसेल. अगदी मनुष्य माणसाचे वजन फक्त तोलूनच नाही तर कधी कधी बोलूनही कळत असते. ही गोष्ट देखील खरी आहे. म्हणून जेव्हाही तुम्हाला भगवंत भरपूर काही देईल तेव्हा तुम्ही गर्व कधीच करू नका की आपल्याकडे भरपूर जास्ती गोष्टी आहेत. तर लक्षात घ्या, जो भगवंत आपल्याला देऊ शकतो तो घेऊ शकतो. म्हणून जी गोष्ट तुमच्याकडे आहे तुम्ही त्यामध्ये आनंदी जरूर राहा, पण गर्व कधी करू नका. या नक्कीच गोष्टी प्रत्येकाला लक्षात ठेवावे. पहाटे पहाटे उठावे आणि भगवंतांची मूर्ती आपल्या डोळ्यांसमोर आणून त्यांच्या पुरी नक्की पुढे हीच प्रार्थना करावी आणि तुमचे विस्मरण जिथे होते तिथे मला तुम्ही जागृत करीत जावे. नाही मला आता तुमच्याशिवाय आसरा, असे म्हणून त्यांना मनपूर्वक प्रत्येकाने नमस्कार करावा. मनुष्य कसा जरी असला ना तरी भगवंतांच्या स्मरणात त्याला समाधान खात्रीने मिळून जाते. ही गोष्ट देखील अनुभवण्यासाठी खरोखर भाग्य लागते. जीवनात दोनच वाक्य लक्षात ठेवा, मनाप्रमाणे झाले तर मामांची कृपा आणि मनाविरुद्ध झाले तर मामांची इच्छा. दोन्हीमध्ये आपल्याला समाधान मिळणार आणि सर्वात चांगल्या गोष्टी मिळणार. ठेवावा लागतो फक्त संयम आणि करावी लागते त्यांची भक्ती निस्वार्थ मनाने. सर्वश्रेष्ठ गोष्ट म्हणजे चांगले कर्म देखील करावे लागतात. प्रेमळ भक्ता, काय रे काय पाहतो माझ्याकडे? माझा निवांत क्षण नसून तुझ्या प्रत्येक कर्मावर मी नजर स्थिरावून आहे. माझ्याकडे तू आशेने जरूर बघ, परंतु लक्षात असू दे, मला चित्रात फोटोत पाहण्यापेक्षा भविष्यातील तुझ्या कर्माचा विचार करताना मला बघ आणि वर्तमानात असताना तू माझ्या नामात राहा. स्वतः रोप लाव, कोणाच्या आशेवर मदतीवर कधीच अवलंबून राहू नको, कारण त्या रोपावर येणाऱ्या प्रत्येक फळावर नक्कीच तुझा अधिकार असेल, ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या. मित्रांनो, बाळूमामांवरती जर तुमचा विश्वास असेल तर खरोखर बाळूमामा आपल्याला ज्या गोष्टी देतील त्या सर्वात उत्तम आणि सर्वश्रेष्ठ देतील, हे नक्कीच आम्ही तुम्हाला ठामपणे सांगून टाकतो. आजचा संदेश तुम्ही पूर्ण वेळ देऊन जर ऐकलेला असाल तर नक्कीच धन्यवाद. आपण भेटूया पुढील गोड आणि प्रेरणादायी संदेशाद्वारे. तोपर्यंत जय श्रीराम, जय बजरंगबली. नक्कीच कमेंटमध्ये टाईप करा, श्री संत सद्गुरू बाळूमामा आम्ही तुमचं बाळ आहोत.